महाड तालुक्यातील म्हाप्रळ पंढरपूर मार्गावर शिरगाव नाक्यापासून पुढे खड्ड्यांचे साम्राज्य पसरलेले असून जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना व वाहनचालकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यांच्या नूतनीकरणाला मंजुरी मिळाल्यामुळे ठेकेदारांकडून आता ह्या खड्ड्यांकडे जाणीवपूर्ण दुर्लक्ष केले जात आहे, असा आरोप या परिसरातील नागरिकांनी केला आहे. खड्ड्यांवरून याआधी सर्वांनी आवाज उठवल्यामुळे ठेकेदारांनी बुधवारी रात्रीच्या सुमारास रात्रीस खेळ चाले या उक्तीप्रमाणे रात्री उशिरा हे खड्डे तात्पुरत्या स्वरूपात बुजवण्यास सुरुवात केली असल्याचे या परिसरातील ग्रामस्थांनी सांगितले. सकाळच्या सुमारास जेव्हा या खड्ड्यावरून रहदारी सुरू झाली तेव्हा हे भरलेले खड्डे अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचे तेथील ग्रामस्थ व वाहन चालकांच्या लक्षात आले. नुसत्या हाताने व पायाने उकरले असता खड्ड्यात भरलेली खडी आणि डांबर पूर्णपणे निघून जात असल्याने नागरिकांमध्ये ठेकेदार व प्रशासनाविरोधात प्रचंड असंतोष पसरला आहे.
करू आपण.
पण हे काय आहे?
त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही.
हे चांगले काम आहे का? हे रात्री तीन वाजता केलेली काम आहेत.
हे एवढं डेंजर काम.
रात्री तीन वाजता काय आहे?
हा असा कुठं असतो का?
हे हा? हे बघ.
आणि मोटर.
काम झालंय, पण काम ह्या काय चांगलं आहे नाही. काम काही इतकं काय ह्या पण नाही इतका. असं वाटतं की डांबर आहे का ऑइल आहे तो काय समजतच नाही. पण पुरी खडी बाहेर आलेली आहे.
काय वाटतं, कसं व्हायला पाहिजे?
चांगला व्हायला पाहिजे. आता होतोय तो काम अं, चांगला नाही, रोड नाही तर नाही समजा, पण ही खड्डी भरतात ती तरी व्यवस्थित झाल्या पाहिजे.
करून हा काय काँक्रीट टाकले का?
हा डांबर आहे काय?
डांबरीकरण आहे का? हा, यांनी गाड्या स्लिप होणार आहेत. बाईकवाले पण एक तर एक भावेश शिंदे गेला तर गेला, परंतु याच्या मागे पण जाणारे लोक आज ह्या ह्या नि निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं अनेक लोक याच्यातून ह्या हे होणार आहेत आणि एखाद्याचा आयुष्याचा वाटोळा होणार आहे. तर याचा पूर्णपणे बांधकाम खात्याने लक्ष द्यावा ही आमची त्यांना विनंती आहे.
माझं नाव अ, गणेश भुवड. अ, शिरगाव ते म्हाप्रळ ह्या रस्त्याला जे खड्डे पडले होते, ह्या खड्ड्याला रात्री तीन साडेतीनच्या दरम्यान ह्या रस्त्याची मलमपट्टी करण्यात आलेली आहे. आणि मलमपट्टी करत असताना अ, गेले सहा महिन्यापूर्वी सिमेंटचे सिमेंटच्या मटेरियलने खड्डे भरले होते आणि आता ते डांबरीकरण अ, डांबरीकरण असतो, डा डांबरी मटेरियल असतो, अशा पद्धतीने आता हे खड्डे भरण्यात आलेले आहेत. भरत असताना एवढ्या निकृष्ट दर्जाचा माल वापरला आहे की मोटरसायकलवाले स्लिप होऊ शकतात, यांना जाणाऱ्या अं, चालणाऱ्या माणसाला पण त्याच्यावरनं चालता येत नाही, यांना जाणाऱ्या गा- गाड्यांचे ऍक्सिडेंट होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये नि निरपराध लोकांचं अं, बली जाऊ शकतो. याची शासनाने दखल घ्यावी आणि अं, हे जे काय निकृष्ट दर्जाचं काम चाललंय हे कुठेतरी थांबवले पाहिजे, एवढीच आमची सरकार मायबापला विनंती आहे.
नमस्कार, मी वैभव मोहिते. मी सध्या म्हाप्रळ पंढरपूर रोडवर उभा आहे. नॅशनल हायवे म्हाप्रळ पंढरपूर एकशे सहासष्ट डी डी, त्या रोडचे खड्डे मोजवण्याचे काम नॅशनल हायवे तर्फे करण्यात आलेलं आहे. त्या कामाची खड्डे मोजवण्याची प्रति कामाची पद्धत बघाल तर तुम्ही हैराण व्हाल. हे रस्त्यावर टाकलेले डांबर आहे, डांबरीकरण कार्पेट टाकलेलं आहे. कार्पेटची अवस्था बघा, ह्याचे कंडिशन काय बघा. हे ह्या प्रतीचं डांबर आहे बस. हा. तर माझी नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्ग यांना विनंती आहे की ह्या रोडचं काम उ- उत्तम पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने करण्यात यावं. ह्या कामाची तात्काळ त्यांनी दादा लक्ष देऊन हे काम पूर्ण करण्याची प्रति विनंती त्यांना करत आहे. मी एवढं सांगतो त्यांना.